काय प्रमाण आहे महाराज?
बुद्धीचा पालट.
हो, बुद्धीचा पालट धरारे काही, मागुता हा नाही मनुष्य जन्म पुन्हा नाही, एकदाच आहे. आणि ही संधी वारंवार नाही. प्रत्येक योनीमध्ये कोटी कोटी वेळा जन्म, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मनुष्य देही. मनुष्य जन्म एकदाच आहे.
अनंत जन्माचा शेवट पाहता, अनंत जन्माचा शेवट पाहता,
अनंत जन्माचा शेवट पाहता महाराज म्हणतात, नरदेह हाता आला तुझ्या, पुन्हा नाही. आणि पुन्हा कसा सापडला? फावला हा देह कागटाळी न्याये. कावळा आंधळ्याच्या टाळीत सापडावा शक्य नाही, पण घडलं. न घडे उपाय घडवा. एका राजानं सांगितलं, आमचे श्री गुरु प्रातस्मरणी वैकुंठवासी गोलेबा दृष्टांत सांगत होते. म्हणजे विनोदानं सांगायचे, एका राजानं सांगितलं की कावळा पकडून दाखवा. का दहाव्याला अडचणी आल्या म्हणले. ते सावडायच्या दिवशी गेल्यावर अडचणी आली. पण ते राखाच्या दिवशी कावळ्याचं काही महत्व नाही बरं का. पुराणामध्ये उगं लोक त्या राख सावड्या गेल्यावर कावळ्याची वाट बघाले. पुराणामध्ये तिसऱ्या दिवसाचं काही नाही, पण ते लोकांनी कुणा काढले की एक एक घंटा माणसं राखाच्या दिवशी बसून ठेवाली. एवढ्या कामाचे माणसं बसून ठेवायला जमतील का? आता धुरे सारायचे, पण ते राखाच्या दिवशीचं काही महत्वाचं नाही, दहाव्या दिवशीचं महत्वाचं आहे. मग कावळाच नाही म्हटले दहाव्या दिवशी, मग काय करा, आपण एक कावळाच पोसूया, पिंजऱ्यात ठेवायचा. दहाव्या दिवशी आपलं कुणाचं आहे ते असा दाबून असा पिंडाला लावायचा, झाला. पण महाराज कावळा सापडत असतोय होय.
माणसात नाही, पुढचं म्हणू नका, आणि जनावरात कावळा, या दोन्ही इतकं कोणीच नाही. महाराज कावळा इकडं पेटितोय, इकडं पेटितोय, इकडलं खातोय, तिकडलं खातोय, पार्ट्या पाडतोय, पण कावळा सापडत नाही. जाणून बुजून कावळाच. सगळे लोक बेजार झाले, मोठे मोठे शिकारी बेजार झाले, पण कावळा कुणाला सापडलाच नाही. एक अंध व्यक्ती, दृष्टीहीन मनुष्य, ज्याला नेत्र नाहीत असा गंगेच्या स्नानाला जायचा. आणि पूर्वी असं होतं, गंगेला सगळेच माणसं जायची आंघोळीला. घरात आंघोळ करायचे कोण? ज्याला चालता येत नाही ते. आणि घरामध्ये एखादी माऊली जर प्रसूत म्हणजे बाळांत झाली असली तर तिचीच आंघोळ घरी व्हायची, नाही तर अख्खा गाव गंगेला असायचा. आता आम्ही लहान असताना झोल्याला पाहायचं ना, सकाळच्या वेळा 100-200 माणसं गंगेला आंघोळीला महाराज. आणि ते प्रल्हाद महाराज गप जायची नाहीत आंघोळीला, मोठ्यानं हरिपाठ. ते म्हातारे हे आंघोळ झाली आणि गंगेतून बुडून बाहेर निघाले की मारुतीला पाणी घालणं, पुन्हा तिथून घरापस्तोर येऊ जस्तोर मोठ्यानं सगळा गाव दमदमून जायचा. आता गंगाला आंघोळ करणार माणूस राहिला नाही, फक्त गंगाला आंघोळ करायची एकदा मायबाप मेल्यावर पाणी घाला, ती पाजायच्या वेळा बुडावं लागते का नाही, तेवढं बुडवाले. एक तर बुडायला बी नाही, घाण पाणी, घरून फिल्टर पाण्याची घागर आणायला लावली त्याला अंगावर टाकायला. आता हे काय नाही चांगला. आणि गंगाही शुद्ध राहिल्या नाही, दोन्ही विषय आहेत ना. गंगा अशुद्ध झाल्या, त्याच्यात घाण मिसळली. महाराज गंगेला आंघोळ केल्यावर आता ती कुंभमेळा सुरू आहे, स्नान करायला पाहिजे म्हणून मी जातो आपलं गंगेला आंघोळीला, पण कधी कधी आता अंग खाजवायले त्या पाण्यात. गंगेला आंघोळ करून आलं, पुन्हा एकदा घरी आंघोळ करावं लागायला, ते धुवून काढायला सगळं, आणि नाही काढलं की ते अंग खाजवायले. आपले तीर्थही लोकांनी घाण करून टाकलेत ना. विठाला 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 विठाला. मुद्दा कसा आहे बघा, स्नानाला एक अंध व्यक्ती गेलेले आहे, स्नान केलेले आहे आणि मोठ्यानं हरिपाठ म्हणू लागला. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी. आमच्या प्रल्हाद महाराजांनी किती सुंदर भजन सुरू केलं सुरुवातीला, नाही का? सुंदर महाराज, भजनामध्ये पाठांतरापेक्षा स्वराला किंमत आहे बरं का. आता लोकांनी कळच ना झाले, अरे पाठांतर की कामाला येतं नाही असं नाही, पण कीर्तना स्वर जर नाही कळाला तर पाठांतराला किंमत नाही. भजनामध्ये स्वर ईश्वर आहे, म्हणून अगोदर स्वर कळाला पाहिजे. विठाला विठाला विठाला. आमचे संभाजी महाराज सुंदर स्वरातला माणूस आहे बघ. रामायण सुंदर वाचणं, भजन कीर्तन स्वरातला कार्यक्रम सुरू आहे, चांगलं आहे. आता कुणाचं मत काही असो, आम्हाला भजन येणार माणसं प्रिय आहेत. विठाला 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 विठाला. सगळे चांगलेच सर्व मंडळ असा पाहिजे कार्यक्रम नाही का? काही काही वेळेला असं होतं, काही माणसाला पाठांतर भरपूर आहे पण म्हणायचं ज्ञान नाही, ते वाया जाते. आणि काही माणसाला पाठांतर, स्वर चांगला आहे पण पाठांतर नाही, ते बी वाया जाते. कामापुरतं पाहिजे, पाठांतरही पाहिजे, आणि उगा एखादी चाल म्हणण्यापुरता, प्रमाणाला लावण्यापुरता स्वरही पाहिजे, तर मजा आहे. असं आहे बघा. स्वर म्हणजे मीठ आहे हो. स्वर म्हणजे काय? मीठ आहे. तुमच्याकडे किती काय आहे त्याला किंमत नाही, स्वर नसेल तर चवच नाही. जसं भाजीत कितीही टाका आणि मीठ टाकलं नाही, कोणी भाजी खाईल नाही. हे तसंच जीवन आहे. म्हणून मी सांग, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी भजन सुरू आहे आणि जोऱ्याने टाळ्या वाजिता वाजिता एक कावळा मिठी सापडला. त्यांना असं बघितलं तर काव काव, अरे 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 म्हणलं चांगलं झालं. कालच राजाची दौंडी ऐकली होती, कावळा पकडून देणाऱ्याला 50,000 रुपये फुकट. आपलं बरं झालं म्हणून बगळत कावळा मारून राजापाशी आला. राजाने विचारलं, महाराज मी कावळा पकडला. राजाला वाटलं मोठे मोठे लोक बेजार झाले आणि आंधळ्याला कावळा कसा पकडलास? यानं म्हणाव का नाही काकत कावळा, याची आठवण ठेवाव का नाही? हो का महाराज, मी रोज गंगेला आंघोळीला जातो बर, आणि गेल्यावर हरिपाठ होतो. कसा म्हणतोस? असा म्हणतो. मला गेलं कावळा उडून. आता दुसरा पकडून दाखव, तुला लाख रुपये देतो. आता सापडते नाही बाबा. तसा हा अचानक मिळाला, काही आपली पुण्याई म्हणून मिळाला, पण वाया घालू नका. मग काय करा, अभंगाच्या पहिल्या.